नाव सांगा दोघांचं नाव. वा वा, काय केलंय तुम्ही? Very good.
तुझं नाव काय?
छान. काय केलेलं आहे तुम्ही? वा वा, बहुत बढिया. नाव सांगा, काय केलेलं आहे तू? शेंगदाणे. अरे वा. अजून तू काय केलेलं आहे? हा, मिसळ. नाव काय तुझं? किती रुपयाला आहे मिसळ? दोन रुपयाला आहे. वा वा, बहुत बढिया. तुझं काय आहे? काय नाव तुझं? किती रुपयाला आहे बोरा? व्हेरी गुड, बहुत बढिया. पाच मा दोन. काय बनवलेलं आहे तुम्ही? काय नाव तुझं? पियुष. तुझं काय बनवलंय? काय बनवलंय म्हणले? खमंग. किती रुपयाला आहे खमंग? पाच मध्ये दोन आहे. Very good. का ग, नाव काय तुझं? ओके. हे काय बनवलंय? नाव काय तुझं बेटा? तुझं काय बनवलंय? किती रुपयाला आहे हे? अरे वा.
थांब आता एक मिनिट. हा, नाव सांग तुझं. तुझं नाव? कितीला आहे पाणीपुरी? हा का ग दीदी, कितीला आहे बोर? दाखव बरं थोडं मला. किती रुपयाला दिले? काय नाव तुझं? मेघा. वा वा, व्हेरी गुड. हा, किती रुपयाला दिले बेटा? काय आहे? तीन रुपये प्लेट. काय भेळे बनवली का तू? अरे वा, छान बनवली. हा, किती रुपयाला आहे बेटा? काय नाव तुझं? वा वा, बहुत बढिया. वा, काय आहे बेटा हे? बर्फी. किती रुपयाला आहे बर्फी? हा, दोन रुपयाला आहे. Very good. तुझं काय आहे? पोहे. किती रुपयाला आहे पोहे? वा, खूप छान बनवले पोहे. हा, तुझं नाव सांगायचंय बेटा आणि काय काय बनवलंय ते सांग. नाव काय तुझं नाव? Very good. काय काय बनवले? किती रुपयाला आहे? दहा रुपये. Very good.
शेवचुडा आणलाय, शेवचुडा घ्या.
काय बेटा हे दाखव. किती रुपयाला आहे?
कांदा
हा,
मध्ये जायचंय आपल्याला.
हो हो. तुझं नाव काय बेटा सांग.
एक वाटी पाच भरू, पाच रुपये एक वाटी.
देवयानी. अरे वा, छान.
एक वाटी पाच रुपयाचं. एक आहे का?
काय बनवलंय बेटा बोल. नाव काय तुझं? काय बनवलंय? किती रुपयाला प्लेट आहे? पाच रुपये. अरे वा. नाव सांग, नाव काय नाव तुझं? हा, कितीला बनवलंय? कितीला दिले? Very good. काय नाव तुझं सांग बेटा, नाव सांग. हा, काय बनवलंय तू? कितीला आहे? व्हेरी गुड, छान. नाव सांग. काय काय विकते तू? Very good. चला, तुझं नाव सांग बेटा, नाव याच.
छान. काय काय बनवलंय तुम्ही? Very good. किती कितीला आहे? काय प्लेट आहे? वा, छान छान.